नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता नाना जीजीला म्हणू लागते, नाना जीजी तुम्ही टेन्शन नका घेऊ, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजू कसं ठीक होणार आहे सांगशील का तू मला? अगं ही खायची गोष्ट नाही आहे, इथे तुझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. कसं होणार आहे मंजिरी? अगं फक्त दोन दिवसाची मुदत दिली आपल्याला आणि कसं सिद्ध करून दाखवणार आहे आपण? खरंच ना काय करावं काही सुचत नाही आहे. त्यावर मंजिरी म्हणू लागते, जाऊ द्या हो नाना, खरंच माझ्याच चांगुलपणाची शिक्षा भेटते मला, दुसरं काहीच नाही. त्यावर नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं शिक्षा तुला नाही, त्या घोरपडेला भेटायला पाहिजे, त्या जयला शिक्षा व्हायला पाहिजे, कारण त्याने चूक केली ना, त्याने हे सगळं मुद्दाम केले, तुझी काही चूक नसताना तुला का शिक्षा व्हावी? जे काय होणार आहे ना ते त्या जयलाच होणार आहे. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, तुमचं अगदी बरोबर आहे हो, पण कसं शक्य आहे? त्या घोरपडेला आपण कशी शिक्षा देऊ शकतो, हे कसं सिद्ध करू शकतो? तेवढ्यात लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाना खरंच माझंही डोकं बंद पडलंय हो, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, जेव्हा चांगुलपणा बंद होतो ना तेव्हा वाईटेला ऊत येतो आणि हा घोरपडे वाईटच माणूस आहे, त्यामुळे तो काहीही करू शकतो. आता मात्र नाना जीजी मंजिरी सर्वांना खूपच टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता जय येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं तू टेन्शन घेऊ नको, तू अजून हरलेली नाहीस आहे मंजिरी, अजून तुझ्याकडे दोन दिवस आहे. तेव्हा लगेच आता नाना जीजी मात्र जयकडे रागानेच बघू लागतात. त्यावर जय म्हणू लागतो, सॉरी या नाना जीजी, मी इकडे आलेलं तुम्हाला चालत नाही, तुम्हाला आवडत नाही ना, पण काय करणार, आपली माणसं आहे, मला आपुलकी वाटते ना आपल्या माणसांची, काळजी वाटते हो तुमची मंजिरीची, त्यामुळे इकडे येतो मी, आपोआप येतो, काय करणार आहे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ए जय, हे समजा तुझ्यामुळे झालंय, तुला इकडे यायची काय बी गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय बोलतोय नाना, अहो माझ्यामुळे कुठे काय झालंय? माझ्यामुळे काहीच झालं नाही, जे काही झालंय ना ते या मंजिरी आणि रायामुळे झालंय, कारण यांना माहिती आहे ना, सगळ्यांना माहिती तो राया काय बोलला त्या दिवशी, जर गुढीपाडव्यापर्यंत मी मंजिरीचं पावित्र्य सिद्ध करून दाखवलं नाही तर मी माझा जीव देईल, हो की नाही मंजिरी, असंच बोललाय ना राया, मग आता त्याला तर जीव द्यावा लागेल, हो की नाही. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ए जय तू निघित ना. त्यावर जय म्हणू लागतो, कसं आहे ना नाना, हे गाववाले किती बेकार असतात ना, तुम्हाला माहिती नाही आहे हो. खरंच एकदा का त्यांच्या डोक्यात राग गेला ना की सूड उगवण्यासाठी ते काय बी करू शकतात, त्यामुळेच मला तुमची भीती येऊन वाटते हो नाना. आता तुमची एवढी बदनामी झाली, तुमच्या पोरीचं आयुष्य खराब होणार, त्यापेक्षा एक काम करता का नाना, मी तुमच्यासमोर एक उपाय सुचवतो, तो पटत असेल तर तुम्ही निर्णय घेऊ शकता, आणि हो यासाठी जीजीची सहमती लागेल हा. जीजी मात्र रागाने जयकडे बघत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा आता अख्ख्या गावात तुमची एवढी बदनामी झाली, तुमच्या पोरीची इज्जत पण गेली, सगळं काही संपलं, आता तुमच्यावरती जीव देण्याची वेळ आली, मग जीव देण्यापेक्षा जीजी एक काम करा ना, टाका लावून माझं आणि मंजिरीचं लग्न. आता तर नाना जीजीला धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी रागाने जयकडे बघू लागते. त्यावर जय म्हणू लागतो, हो अहो सगळ्या गावाल्यांना सांगायचं हे दोघे नवरा बायको आहेत आता, आणि जे काय झालं ते यांच्या दोघात झालं ना, गाववाले लग्न झाल्यानंतर विसरून जातील, हो की नाही? जीजीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी कसं आहे ना, आता तुमची वेळ आहे निर्णय घ्यायची. अहो जीव देण्यापेक्षा तुमची पोरगीही वाचेल, तिची इज्जतही वाचेल, द्या सोपवून माझ्या ताब्यात, मला देऊन टाका तुमची पोरगी, सगळं काही ठीक होऊन जाईल. तेव्हा लगेच आता जय मात्र जीजीकडे बघत असतो. त्याचवेळी जीजी जयजवळ येते. जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, बघितलं मंजिरी, मला पूर्ण विश्वास होता जीजीला माझं म्हणणं पटणार आणि त्या आपल्या दोघांचं लग्न लावून टाकणार, हो की नाही जीजी? त्याच वेळी जीजी आता काही इकडे तिकडे न बघता जोरदार दिशी घोरपडेच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र भो घोरपडेला तर धक्काच बसतो. तेव्हा नाना जीजी रागाने जयकडे बघत असतात. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, जीजी काय करताय तुम्ही, माझ्यावरती हात उचलला? तेव्हा जीजी म्हणू लागते, मला माझीच लाज वाटते, एकेकाळी तुझ्यासारख्या नीच माणसावरती मी विश्वास ठेवला होता, मी स्वतः माझ्या मुलीसाठी तुझी निवड केली होती, लाज वाटते मला माझ्या स्वतःची. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी शांत हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे मला माझ्या मुलीसाठी सोन्यासारखं आयुष्य होतं, पण तू काय केलं, तू तर तिच्या जेवणात विष कालवलं, तिच्या जीवावरती उठला. पण ए जय लक्षात ठेवा, ती माझी मुलगी आणि इथून पुढे मी तिला त्रास होऊ देणार नाही. अरे दहा नालायक मेल्यानंतर एक नीच जन्माला येतो आणि शंभर नीच मेल्यानंतर एक पापी जन्माला येतो, आणि घोरपड्या तू तो पापी आहे. तेव्हा जय मात्र जीजीकडेच बघू लागतो, कारण जीजी तर खूपच भडकलेले असतात. अरे माझ्या पोरीने खरंच तुझा हा नीच चेहरा आधीच ओळखला होता, पण नाही, मीच माझ्या मुलीवरती विश्वास ठेवला नाही, त्यामुळे आता बास, आता इथून पुढे माझ्या मुलीबरोबर लग्नाचा विषय संपवायचा. पुन्हा जर तिच्या नादाला लागला ना बघ जय तुला सोडणार नाही, निघ इथनं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे जीजी, आता मी जातो इथनं, पण तुमच्या हातात दुसरं काहीच नाही आहे. आता जर तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न माझ्याशिवाय लाव लावायचा विचारसुद्धा तुम्ही करू शकत नाही. गावातले लोक तुम्हाला उभंसुद्धा करणार नाही, तुमच्या पोरीला आणि तुम्हाला असं नरकात ढकलतील. त्यामुळे तुमच्याकडे एवढा एकच ऑप्शन आहे. जीजी अजूनही विचार करा बरं का, मी वाट बघतोय. तेव्हा जीजी लागते, नालायक माणसा, निघ इथनं, तुझ्याबरोबर माझ्या मुलीचं लग्न लावण्यापेक्षा ना आम्ही सगळे मिळून जीव देऊ, चल निघ इथनं. तेव्हा जय आता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता दुपारी मंजिरी आता आपल्या दुकानात आलेली असते. तेवढ्यात आता दुकानात जय येतो. आता जय आतमध्ये येणार तेच मंजिरी म्हणू लागते, जय थांब बाहेरच, कशाला आलाय तू इकडे, आणि इथनं लगेच निघ. हे बघ लोकांनी जर तुला इथे पाहिलं तर उगाच नको नको ते बोलतील. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं लोकांनी जे पाहायचं होतं ते पाहिलं आणि जे ठरवायचं होतं तेही ठरवलं, आता आपल्यात तसं काही झालेलंच आहे तर मग काय प्रॉब्लेम आहे, आता काय बी म्हणू दे लोकांना, तू नको विचार करू.
तसंही आता तुला माझ्याशी लग्न करावंच लागणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, जीजीने लग्नाचा विषय केव्हाच संपवला, तुला माहिती नाही आहे का? आणि का त्रास देतोय तू मला? अरे तुझ्यामुळे मलाच नाही तर माझ्या नाना जीजीलाही त्रास होतोय. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, अगं जीजीने जरी लग्नाचा विषय संपवला असला ना तरी मी कुठे संपवलाय? अजून माझ्या बाजूने नाही संपवला ग मी. मला करायचंय तुझ्याशी लग्न आणि होऊ दे की सगळ्यांना थोडासा त्रास, काय होणार आहे? हवं तर काय होणार आहे? आता बघ मंजिरी, तुझ्याकडे एक ऑफर आहे लग्न करण्याची, त्यामुळे तुझ्याकडे दुसरा काही पर्यायच नाही, कारण आता तू सिद्धच करू शकत नाही. मग माझी ऑफर स्वीकार कर आणि चल माझ्याबरोबर लग्न कर. मग मी सगळ्या गाववाल्यांना सांगेल मंजिरी निर्दोष आहे, तिने काहीच केलेलं नाही आहे. मग बघ कोणीही तुम्हाला बदनाम करणार नाही, नावं ठेवणार नाही आणि यामुळे तुझं भलंच होणार आहे मंजिरी. कारण तू जर माझ्याशी लग्न केलं तर तुझी इज्जत वाचेल आणि तुझा तो मित्र राया तोही वाचेल, कारण तो काय बोलला विसरलीस का? येत्या गुढीपाडव्यापर्यंत जर मंजिरीला मी सिद्ध करून नाही दाखवलं तर मी स्वतः माझा जीव देणार आणि जर मंजिरी तो सिद्ध नाही करू शकला तर तर तुझा राया खचाक ढगात जाणार. त्यामुळे तुला जर तुझ्या मित्राला वाचवायचं असेल आणि तुझ्या इज्जतीला वाचवायचं असेल ना तर मंजिरी तुला माझी ऑफर स्वीकारावीच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, ए जय, काय समजतोस रे तू मला? मी तुझं बोलणं ऐकेल आणि मला वेळ समजतोस का तू? अजिबात असं काही करणार नाही जय मी. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, मग तुझ्या मर मेलेल्या मित्राला बघायला तयार हो. आता बघ तुझा तो राया तो बोललेला शब्द खरा करतोच, पांढऱ्या दगडावरची काळी रेखाय म्हणतो ना, मग तसाच तुझा मित्र आता दोन दिवसानंतर जीव देणार आणि मग मग तुला रडतच बसावं लागेल मंजिरी, तू काहीच करू शकत नाही. त्यामुळे तुला जर तुझ्या मित्राला वाचवायचं असेल तर बघ माझ्या ऑफरचा विचार कर आणि तसंही आता मी इथनं गायब होणार आहे आणि मग सरप्राईज देणार आहे सगळ्यांना. तेव्हा मंजिरी लागते, जय काय करणार आहे तू? तेव्हा जय लागतो, अगं मंजिरी सरप्राईज येते, आता मी इथनं गायब होणार आणि गुढीपाडव्याच्या दिवशीच समोर येणार आणि मग तो राया काहीच सिद्ध करू शकणार नाही, कारण त्याला दोन दिवस मला शोधता शोधता जाईल आणि मग मी त्याला फासावर लटकवणार, म्हणजे तो ढगात जाणार, तो स्वतःच जीव देणार ना, हो की नाही? सगळ्या गावासमोर असं म्हटलाय तो. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ जय, आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही आणि असा कसा पळून जाशील रे तू? पळ काढणाऱ्यातला आहे ना तू, त्यामुळे पळशील पण आम्ही पळू देणार नाही तुला. तेव्हा जय लागतो, मंजिरी अगं तसा बंदोबस्त केलाय मी, मी तुम्हाला कुणालाही सापडणार नाही, आता मी इथनं निघून जाणार. त्यामुळे मंजिरी माझ्या ऑफरचा विचार कर बरं का, कसंही आता तुझ्या मित्राचे शेवटचे दोन दिवस राहिलेत ना, असे म्हणून आता जय तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, जय थांब, तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, तुझ्याकडे अजूनही वेळ आहे, त्यामुळे माझ्याबरोबर लग्न कर आणि माझी हो आणि तुझ्या मित्राचा जीव वाचव. मी तुझ्या फोनची वाट बघतोय मंजिरी, कॉल कर, मग आपण ठरूया कुठे कधी कसं लग्न करायचंय ते. तोपर्यंत शुभमंगल सावधान असे म्हणून आता हसतच जय तिथनं निघून जातो. मंजिरीला मात्र टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे राया, डिपिकल, डंकी तिघेही आता गावातनं निघालेले असतात. आता ते मिसफायरकडे चाललेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा डंक्या डिफिकल, या घोरपडेला धडा शिकवल्याशिवाय मी चैन बसणार नाही, याला मी धडा शिकवणारच. तेव्हा लगेच आता आजूबाजूला गावामध्ये बघतात तर सगळीकडे पोस्टर लागलेले असतात. त्या पोस्टरवरती मंजिरी आणि रायाचं चित्र असतं, म्हणजे त्यांचे फोटो असतात आणि त्यावरती लिहिलेलं असतं, जर दोन दिवसाच्या आत गुढीपाडव्यापर्यंत रायाने जर मंजिरीला निर्दोष सिद्ध केलं नाही तर राया स्वतः सगळ्या गावासमोर त्याचा जीव संपवणार, राया संपणार असं आता घोरपडेने सगळीकडे पोस्टर लावलेले असतात. आता हे पोस्टर बघताच तर राया डिफिकल्ट डंकीला धक्काच बसतो. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, राया भाऊ हा काय विषय, हा काय प्रकार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, हे सगळं या घोरपडेने केलंय तर. तेव्हा लगेच डिफिकल आणि डंकी ते पोस्टर काढून फाडणार. त्याच वेळेस राया त्यांना थांबवतो आणि म्हणू लागतो, ए लकांनो थांबा, असं काही करू नका. हा राया एकदा बोलला ना की तो सबूत पूर्ण करतोच. आणि त्या घोरपडेला या रायाने शब्द दिलाय, जर दोन दिवसाच्या आत मिस फायरला निर्दोष सिद्ध केलं नाही तर हा राया जीव देणार. त्यामुळे हा राया मिस फायरसाठी जीवाचं रान करू शकतो आणि जीव देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, हा राया कधी हार मानणारा नाही आहे. तेवढ्यात आता इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच राया मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता मात्र काय करावं, कसं या घोरपडेचा डाव सगळ्यांसमोर आणावा हा प्रश्न राया मंजिरीसमोर उभा असतो. आता दोघेही विचार करत असतात आणि त्यांच्या साथीला असते ती ईशा. राया आता विचार करत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे कसला विचार करतोय, काय चालू आहे तुझ्या डोक्यात, सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, का सांगू मिस फायर मी तुला? तू तिकडे गेली होती माझ्या आईला शोधायला, हे मला सांगितलं होतं का तू? मला सांगू काय करतेस का मिस फायर तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, या सगळ्यात माझी काय चुकी राया, आता तूच सांग. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, अगं त्या निख्याला तुला काही काम नाही आहे, कशाला गेले होते त्या घोरपडेचा पाठलाग करत तिकडे? तिकडे जर गेले नसताना हे समजा काही घडलंच नसतं. त्यामुळे खरं तर ना मिस फायर तू हे समजा मला आधी सांगायला होतं हवं होतं आणि तू सांगितलं नाही ना म्हणून हे घडलंय, चूक तुझीच आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, माझी चूक आहे? नाही या राया, खरी चूक तर तुझी आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, वा मिस फायर, समजा तुझ्यामुळे झालंय आणि आता माझ्यावरती काय ढकलतेस, माझी काय चूक आहे?
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सगळ्या गावासमोर आला आणि काय तर म्हणे विजयाची गुढी उभारणार आणि दोन दिवसात हे नाही केलं तर मी ते करेन, ते नाही केलं तर मी हे करेल, ॲव करेल त्याव करेल म्हणायची काय गरज होती. तेव्हा लगेच राय म्हणू लागते, मिस फायर, आपलं बोलणंच असं असतं, आपण मैत्रासाठी काय बी करू शकतो आणि ते आपण करणार. तेव्हा ईशा मात्र दोघांकडे बघत असते, दोघांमध्ये भांडणं झोपलेली असतात. तेव्हा लगेच ईशा येते आणि म्हणू लागते, अरे काय मांजरांसारखे भांडतायत, अरे भांडणाचा प्रश्न सोडून द्या आणि काय करायचं कसं सिद्ध करायचं याचा विचार करा, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, भांडायचं सोडून द्या तुम्ही, तो विषय बंद करा बरं. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरी म्हणू लागतात, तू अगदी बरोबर बोलते. तेव्हा लगेच आता दोघांचे वाक्य बरोबर येतं, एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा ईशा म्हणू लागते, हे बघा आता भांडू नका. त्यावर लगेच आता राया म्हणू लागते, तू मध्ये पडू नको. तेव्हा आता मंजिरी तेच म्हणते. दोघेही आता एकमेकांकडे बघू लागतात आणि आता दोघेही बरोबरच ईशाला सॉरी म्हणतात. तेव्हा मंजिरी लागते, काय झाली राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, ईशा बोलते ते अगदी बरोबर आहे, आपल्याकडे वेळ खूप कमी, आपल्याला विचार करावा लागेल, जर आपण हे सिद्ध नाही करू शकलो तर. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हो ना राया, कसं सिद्ध करणार आहे, आणि जर हे सिद्ध झालंच नाही तर? तेव्हा राया लागतो, मग मिस फायर मला जीव द्यावाच लागणार, मग हा राया बोलल्याप्रमाणे जीव देणार. तेव्हा मंजिरी लगेच रायाच्या तोंडावरती हात ठेवते आणि लागते, हे बघ राया, असा वेड्यासारखा तू काही वागणार नाही आहे सांगून ठेवते, आणि जर तसं केलं तर तुझ्या आधी ही मंजिरी स्वतःला संपवणार, नष्ट होणार ही मंजिरी, नाही जगणार मंजिरी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर काय बोलते, हा राया तुला काय बी होऊ देणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, हो ना राया, मग तूही मला वचन दे, तू स्वतःचं काही करू घेणार नाही, जरीही हे सिद्ध करू शकला नाही ना तरीही तू तुझा जीव देणार नाही राया. तेव्हा लगेच आता ईशा लागते, अरे बापरे, मंजिरीने जर तिचा जीव संपवला तर रायाही संपणार, आणि राया जर संपला तर मी काय करू जगून, मलाही जीव द्यावा लागेल, चालले मी जीव द्यायला, असे म्हणून ईशा तिथनं निघालेली असते. तेव्हा लगेच राया तिला थांबवतो आणि लागतो, गे सगळे काय डोक्यावर पडले का, सगळेच का जीव द्यायला निघालेत, कोणीही असं काय बी करणार नाही, हे बघा आपल्याला विचार करावा लागेल आणि मग ठरवावं लागेल काय करायचे ते. तेवढ्यात मंजिरीच्या डोक्यात एक प्लॅन आले असतो, ती हसू लागते. त्यावर राया म्हणू लागतो, मिस फायर अगं डोक्यावर पडलीस का तू, हसतेस का, इथे चालू काय आपलं, तुला हसायला काय येतंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय आणि त्याप्रमाणे जर आपण प्लॅन वर्क केला ना तर तो घोरपडे नक्कीच आपल्या तावडीत सापडेल आणि त्याचा डाव आपण उधळून लावू शकतो. तेव्हा राया म्हणू लागतो, असा काय प्लॅन आहे मिस फायर? आता लगेच मंजिरी ईशा आणि रायाला आपला प्लॅन सांगू लागते. आता हे सगळं त्यांचं बोलणं शशिकला दरवाज्यातनं डोकावून ऐकत असते. शशिकलाला तर आता त्यांचा संपूर्ण प्लॅन समजलेला असतो.
पण मात्र इकडे राया हा प्लॅन करण्यास नकार देतो. तो म्हणू लागतो, नाही नाही असं काही जमणार नाही. आई गाई माईची इज्जत करणार आहे आपण आणि अशा बाईच्या इज्जत इज्जतीशी आपण नाही खेळणार, नाही जमणार हे समजा आपल्याला. तेव्हा लगेच मंजिरा लागते, राया अरे मला माहिती आहे तुला एखाद्या मुलीला बाईला त्रास द्यायला नाही आवडत रे, तू हे नाही करू शकत, पण राया माझ्यावरती विश्वास ठेव. अरे तुला माहिती आहे जर राक्षसांना संपवायचं असेल ना तर देवीलाही कधी कधी दुसरं रूप धारण करावं लागतं, अवतार घ्यावा लागतो. तसंच आपल्याला करावं लागेल रे राया. आपल्याला या राक्षसी घोरपडेचं खरं रूप सगळ्यांसमोर आणायचं आहे, त्यामुळे आपल्याला ईशाच्या मदतीने हे समज करावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, मी तयार आहे हे सगळं करायला. आता शशिकला खूप खुश होते आणि म्हणू लागतो, अरे बापरे, अरे वा, म्हणजे असा प्लॅन आहे तर, असं अडकायचं आहे तुम्हाला त्या घोरपडेला. पण मला एका गोष्टीचं वाईट वाटतंय, या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या ईशाला बदनाम करताय, सोडणार नाही तुम्हा लोकांना. आता बघा तुमच्या प्लॅनचे तीन तेरा आणि नऊ बारा कसे वाजवते ते, असे म्हणून शशिकला हसतच तिथनं आतमध्ये जाते. तर इकडे जय आता पोलीस स्टेशनमध्ये आरामात बसलेला असतो. तेव्हा शशिकला त्याला फोन करते. त्यावर जय म्हणू लागतो, बोला शशिकला काकू, कसली सेवा करायची तुमची? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघ सेवा करण्याची वेळ आली ना तुला आपोआप फोन करून बोलावून घेईल, पण आता तुला मदत करण्याची वेळ आहे, मदत करणार मी मी तुला. तेव्हा जय म्हणू लागतो, काय बोलताय काकू, कसली मदत करणार आहे मला? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हे बघ इकडे त्या राया आणि मंजिरीने मिळून तुला अडकवण्यासाठी पूर्णपणे प्लॅन केलाय आणि तो मी ऐकलाय बरं का. आता लगेच सगळा ऐकलेला प्लॅन इथे जयला आता शशिकला सांगू लागते. जय मात्र खूप खुश होतो आणि लागतो, वा काकू एक नंबर भारी काम केलंय. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, फोडला की नाही पेपर, बघ किती मदत करते मी तुझी. आता या राया मंजिरीचा प्लॅन तू असा उधळून लाव ना, त्यांच्या प्लॅनचे तीन तेरा आणि नऊ बारा वाजव आणि बरबाद करून टाक त्या मंजिरीला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, वा काकू एक नंबर काम केलं, आता मी लगेच कामाला लागतो, असे म्हणून आता जय फोन ठेवतो आणि लगेच आपल्या ड्रावरमध्ये जी डब्बी असते त्यातनं कॅमेरा काढू लागतो. तेव्हा लगेच आता हवालदार कदम विचारू लागतो, जय सर अहो कॅमेरा कशासाठी काढताय तुम्ही, काय नेमकं चालू तुमच्या मनात? तेव्हा जय म्हणू लागतो, कदम कसं आहे ना तुला माहिती आहे ना, जे बोलायचं नसतं ना ते बघायचं असतं आणि मग आता ते बघण्यासाठीच हा कॅमेरा लावावा लागेल. आता लगेच तो आपल्या शर्टला जे बटन असतं त्या बटनाला तो कॅमेरा लावून देतो आणि लागतो, कदम आता यात जे काही चित्र दिसणार आहे ना ते त्या राया मंजिरीने ठरवल्या प्लॅननुसार असणार आहे आणि हेच मी आता सगळ्यांसमोर दाखवून त्या मंजिरी आणि रायाचा बँड वाजवणार. एकदा का त्या राया रायाचा बँड वाजला की तो मरणासाठी तयार आणि मग ती मंजिरी संपणार, असे म्हणून जय खूप खुश होतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया मंजिरीने आता शशिकला आणि घोरपडेला तर चकवाच दिलेला असतो. दोघांनीही आता बरोबर घोरपडेला अडकवलेलं असतं. तर आता ठरल्याप्रमाणे जो प्लॅन असतो तो राया मंजिरीने मुद्दामहून शशिकला आणि घोरपडेला या सगळ्या प्लॅनपासून अडकवण्यासाठी केलेला असतो. आता इकडे मंजिरीने जसं रायाला काही सिद्ध करता आलं नाही म्हणून राया आधी मी स्वतःला संपवणार असं पण केलेलं असतो. त्याप्रमाणे आता मंजिरीने मरणाचं नाटक केलेलं असतं. जय मात्र खूपच खुश होतो. त्याला वाटतं की आता मंजिरीने स्वतःला संपवलंय. तेव्हा तो मंजिरी जवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी अगं संपलीस तू, बरं झालं मी हे सगळं नाटक करत होतो आणि बरोबर या नाटकात मी तुला अडकवलं, कारण तुला संपवायचं होतं ना मला, म्हणून हा सगळा डाव रचला होता. आता मात्र मंजिरीने आपल्या कानात माईक लावलेला असतो आणि त्या माईकमध्ये घोरपडेचा आवाज आता सगळ्या गावापर्यंत पोचलेला असतो. बाहेर सगळे गावकरी राया जमलेले असतात. आता सगळ्यांना घोरपडे जे काही बोललेलं असतो ते ऐकू येतं. त्याच वेळेस मंजिरी डोळे उघडते. आता जयला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जय तुझा खेळ संपला, आता तू जे काय बोलला ना ते या सगळं माईकमधनं लोकांनी ऐकले, त्यामुळे आता घोरपडे तुझा बँड वाजलाच म्हणून समज. त्याच वेळेस राया येतो आणि घोरपडीची कॉलर पकडतच त्याला बाहेर घेऊन येतो आणि आता सगळ्या गावांसमोर राया आता घोरपडेला जोरजोरात मारू लागतो, कारण आता घोरपडेचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं. तेव्हा राया लागतो, ए घोरपड्या आता बघ सगळ्या गावासमोर आता मिसफायरचं पावित्र्य सिद्ध केलंय आणि तुझा डाव उधळवलाय घोरपड्या, त्यामुळे आता राया आणि मंजिरी विजयाची गुढी कशी उभारणार ना ते बघच, असे म्हणून आता राया जोरजोरात घोरपडेला मारत असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.